नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहर विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार अनुप अग्रवाल हे निवडून यावे यासाठी देवपूर अमरधाम परिसरामध्ये राहणारे रवींद्र काशीनाथ फुलपगारे यांनी महादेवाला नवस केला होता की जर भाजपाचे उमेदवार अनुप अग्रवाल निवडून येतील तर महादेवाला एकशे एक नारळ चढवेल. त्या अनुषंगाने आमदार अनुप अग्रवाल हे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर नवसपूर्ती करण्यात आली. आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीमध्ये अमरधाम परिसरातील महादेव मंदिराचे आरती करून एकशे एक नारळ चढविण्यात आले. वचनपूर्ती केल्यानंतर रवींद्र फुलपगारे यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी रवींद्र फुलपगारे यांचे सहकुटुंब उपस्थित होते.
विधानसभेसाठी अनुप भैयांसाठी आम्ही नवस केला होता की ते निवडून यावाबद्दल. त्याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडे घातले होते एकशे एक नारळांचं. ते निवडून आले, मग आमचं ती मान फेडण्यासाठी त्यांनी आम्हाला इथं आज येऊन सनी सहकार्य केले आणि ती मान आमची पूर्ण झालेली.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.